नीट नाव येत नाही, तोंड नाही दिलेलं देवाना.
हा? कोण आहेस तू? पाहिजे का जरासा पाहिजे का पूर्ण पाहिजे?
काय मला माहिती आहे आपण कोण बोलताय ते, ते जाऊ दे.
ए.
मग नीट बोलता येत नाही काय?
ए, कोण बोलताय पहिलं तू ते सांग.
अरे मी बोलाले ना.
तुले का करायचं आहे? कोणी बोलू सांग, तू पहिलं सांग कोण.
तुझ्या तू शांत बस रे, नीट बोलणार का नाहीस एकदाच सांग.
कोण बोलता हो माहीत आहे का मी?
कोण बोलाले?
मग काय माहीत आहे माहीत आहे करत आहे तू.
उगीच कोण बोलते ते सांगायचं. ज्याचा फोन आहे ना त्याच्याशी बोलायचं आहे म्हणा, फालतू फालतूंशी बोलायचं नाही.
फालतू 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 तर बाप फालतू फालतू.
तुझी आई नालायकच आहे. नीट बोलायचं ना तर तसं सांग. हसतोयस काय लाज नसल्यासारखं?
ए, पहिलंच सांगता, फोन करायची नाही पहिलंच सांगतो न त्याले त्रास बिन द्यायची नाही पहिलंच सांगतो का ते निकल्याले.
एक मिनिट, तुझा फोन नाही आहे किंवा तुझ्या बाचा फोन नाही, ज्याला मी त्रास देते ना तो मला बोलत नाही. तू कोण रे सांगणारा नालायका? सांग की.
मी त्याचा भाऊ बोलता तुझ्या आईला.
तुझा भाऊ बोलतोस ना, माहिती आहेस काय लायकीच आहेस तू पण, एवढं लक्षात ठेव. काय तुझी लायकी आहेस कळाले मला, जास्त बोल नकोस.